महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात लोकसभा निवडणुकीत काही ठिकाणी काँग्रेसच्या हक्काच्या जागा पदरात न पडल्यामुळे रायगड तसेच मावळ लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नेते मंडळी व पदाधिकारी काहीसे अंतर ठेवून होते. मात्र आता ही नाराजी दूर करण्यासाठी वरिष्ठ पातळीवरील महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना हस्तक्षेप करावा लागलाय. त्यामुळे काँग्रेसने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भक्कम पाठिंबा दिला असून प्रचारसभांमध्ये काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी प्रचार करणार असल्याची माहिती काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष, इंटकचे राष्ट्रीय सचिव तथा आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचे नेते mahendra gharat यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना mahendra gharat यांनी मावळचे खासदार श्रीरंग बारणे तसेच रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांचा देखील या पत्रकार परिषदेतून खरपूस समाचार घेतला. सलमान खान याच्या घरावरील गोळीबाराबाबत बोलताना त्यांनी सांगितले की भाजप सत्तेत येण्यासाठी कोणाच्या घरावर गोळ्याही घालतील, कोणाची सुपारीही देतील. अनेक नेत्यांना जेलमध्ये जाण्याची धमकी देऊन फोडले. नुकतेच नारायण राणेंनी देखील आपल्या भाषणातून कबूल केले. इतकेच काय तर आत्ताचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील जायला तयार नव्हते. एकनाथ शिंदे देखील जायला तयार नव्हते. अजित पवार यांचा घोटाळा बाहेर पडला आणि जेलमध्ये जातोस की उपमुख्यमंत्री होतोस ही ऑफर आली, तेव्हा sharad pawar सारख्या माणसाशी दगाफटका अजित पवारांनी केला. आज जे जे भाजपमध्ये गेले आहेत त्या सगळ्यांची ईडी चौकशी झाली, ते कारवाईला घाबरले आणि भाजपची वाट धरली. आणि हे सर्व घडवणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना आता सांगतो, दोन हजार चोवीस हे इंडिया आघाडीचे सरकार येईल त्यावेळेला काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले हे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत लाथ घालून बाहेर पडतील, अशी टीका देखील mahendra gharat यांनी यावेळी केली.
ते सत्तेत येण्यासाठी काही करतील, ते कोणाला गोळ्या त्यांच्या घरावर पण घालतील, सुपारी पण देतील. नारायण सांगितलं ना मला तिकडे घेऊन गेले, गणेश नाईक नाईकांना घेऊन गेले, हर्षवर्धन पाटलांना घेऊन गेले, अशोकरावांना सांगितलं, अशोकराव नट नव्हते जात, त्यांच्या विरुद्ध त्यांचा जामीन कॅन्सल करण्यासाठी ते सुप्रीम कोर्टाची धमकी दिली, श्वेतपत्रिका मुद्दा म्हणून काढली, सत्तर हजार कोटी घोटाळा त्यांनी जाहीर केला आणि सात दिवसात अजित पवार जातात त्यांना येत आहे, उपमुख्यमंत्री होत आहे का जेलमध्ये जात आहे, त्यांची भूमिका आहे. ते आता कोणी अजित पवार जायला मागत नव्हते, एकनाथ शिंदे जायला मागत नव्हते, ते सगळे जबरदस्ती नेलेत. एकनाथ शिंदे तुम्ही ईडी चौकशी झाली, सहा महिने त्यांचा जोशी जो पी एस आय तो आता बरोबर फिरतो, सहा महिने बेपत्ता होता. सगळ्यांची ईडी चौकशी झाली, सगळे घाबरून गेले. ज्या दिवशी होईल त्या देवेंद्र फडणवीसच्या पाठीत लाथ घालून बाहेर पडतील. अशी काँग्रेसच लोकांना पडते का काँग्रेसशिवाय पर्याय नाही आणि काँग्रेस का हात आम आदमी के साथ. काँग्रेस लोकांना पावले तिथे धर्म, जात, पंथ असा कुठलाही विचार तिथं नाही आहे आणि म्हणून लोकांना काँग्रेस पडते. तुम्हाला माहित आहे, मी सांगितलं का एक माजी पालकमंत्री मला असाच बोलला, तर जेव्हा बीजेपीचे दोन आमदार होते लकीली असं बोलला, अरे यार मोदींना कशाला निवडणुका घेताय मोदी, ही चार वर्षापूर्वीचं स्टेटमेंट. त्यांच्या डोक्यात ही सात आठ ज्या वेळेला प्रचंड हे पाशवी बहुमत मिळाल्यानंतर संविधान बदलायचं. आता तुम्ही सांगा, कुठल्याही स्टेटमेंट मंत्र्यांच्या जागेवर तुम्हाला तुमच्यावर एफ I R दाखल होणार, सगळे कायदे बदलायचे. फोर कोड आले त्यांनी, जे पन्नास वर्ष लढून आपण कामगार कायदे मिळवले होते, त्यांनी फोर कोड आणले, म्हणजे याच्या पुढे युनियन होऊ शकत नाही, तुम्ही भांडू शकत नाही. तुम्ही आता कुठलीही गॅदरिंग कुठं जमाव करत असेल तर तुमच्यावर जबाबदारीचा आदेश लागू करून तुम्हाला अटक. या देशातील सर्वसामान्य जनतेचे अधिकार जे संविधान दिले ते काढून घेण्याचे कायदे झाले ना ऑलरेडी. असे किती कायदे झाले सांगा? फोर कोड आले म्हणजे कामगारचे जर शेतकऱ्यांच्या विरुद्ध कायदे आले तर शेतकऱ्यांना ते रस्त्यावर आणायला मागतात. तर या जनतेचे अधिकार ते काढतात. याचा एटी पर्सेंट काम त्यांनी केलंय, राहिला ट्वेंटी पर्सेंट संविधान बदलण्याचा. ते जर त्यांना पाचवी बहुमत आलं तर तेही करतील आणि सांगायची गरज नाही, ते खोटे बोलतात. कारण त्यांनी हेच कायदे आणले, ते जनतेच्या मुलावर त्यांनी खरं तर अधिकारावर त्यांनी गदा आणली. विद्यमान खासदार फक्त चांगले हसतात, जास्त बोलत नाही. संसदमध्ये संसद रत्न ते मिळवतात, ते आपण जास्त भाषण त्यांचे ऐकत नाही, पण ते ग्राउंडवर झिरो आहे. ज्या पद्धतीनं उरण, पनवेल, खोपोलीमध्ये आपण कर्जतमध्ये औद्योगिकरण झालाय, त्याचा जो सी एस आरचा पैसा आहे तो परराज्यात चाललाय. आपल्याकडे कुठलाही पैसा पैसा येत नाहीये. सिडकोच्या माध्यमातून रोज आमच्या इथं घरं तोडली जातात, अनेक हजार लोकांना नोटीस दिल्या, त्यांना मी स्वतः भेटलो बाबा याचा काहीतरी मुख्यमंत्री तुमच्या उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही कारवाई थांबवण्याचा निर्णय झाला होता. आज ते काही त्यांनी शून्य काम या खाली भागामध्ये केलं आहे. इथला प्रचंड या तीन मतदारसंघामध्ये बारणेंच्या विरुद्ध नाराजी आहे, ते झिरो काम केलंय म्हणून त्यांच्या विरुद्ध मतदान.
RBN News साठी न्यूज ब्युरो उरण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.